नमस्कार. पृथ्वीवर ना लाखो प्रकारचे सजीव आहेत. अगदी आपल्या डोळ्यांना न दिसणाऱ्या छोट्या छोट्या जीवांपासून ते मोठमोठ्या झाडांपर्यंत. आता एवढी विविधता, ह्याला समजून कसं घ्यायचं?
बरोबर आहे.
तर आज आपण काय करूया, इयत्ता आठवीच्या विज्ञानाच्या पहिल्या धड्यात डोकावूया. हा जो वर्गीकरणाचा विषय आहे ना, तो अगदी सोपा करून टाकूया, म्हणजे सहज लक्षात राहील असा.
हं. अगदी. विचार करा ना, दोन हजार अकरामध्ये मोजलं तेव्हा कळलं की सुमारे सत्याऐंशी दशलक्ष प्रजाती आहेत पृथ्वीवर.
बापरे, सत्याऐंशी दशलक्ष!
हो. एवढ्या सगळ्यांचा अभ्यास कसा करणार? म्हणून मग शास्त्रज्ञांनी काय केलं, त्यांना गटांमध्ये विभागलं, ओळखायला सोपं जावं, अभ्यास करायला सोपं जावं म्हणून.
अच्छा.
याच गरजेतून हे जैविक वर्गीकरण आलं.
म्हणजे एक प्रकारची सुव्यवस्था आणायचा प्रयत्न, नाहीतर सगळा गोंधळच.
अगदी.
पण ह्याला काही इतिहास असेल ना, म्हणजे कोणीतरी सुरुवात केली असेल.
हो हो, सुरुवात केली कार्ल लिनियस यांनी सतराशे पस्तीस मध्ये. तसं खूप जुनं आहे.
अच्छा.
त्यांनी फक्त दोन गट मानले, वनस्पती आणि प्राणी.
फक्त दोन?
हो, सुरुवातीला. पण मग शास्त्रज्ञांना वाटलं, अरे हे पुरेसं नाहीये.
हं.
मग पुढे हेकेल आले, चॅटन, कोपलँड यांनी अजून विचार केला. पेशी कशी आहे, तिच्यात केंद्रक आहे की नाही, म्हणजे आधी केंद्रकी की दृश्य केंद्रकी, असे मुद्दे विचारात घेतले.
हं, हं.
पण खरी मोठी उडी घेतली ती रॉबर्ट विटॅकर यांनी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये.
विटॅकर.
यांची पंचसृष्टी पद्धत ही जास्त महत्वाची मानली जाते ना?
हां. अगदी.
आजही आपण मुख्यत्वे तीच वापरतो.
काय खास होतं त्यात? म्हणजे त्यांनी नेमके कोणते निकष लावले एवढ्या सगळ्या जीवांना पाच गटात टाकायला?
विटॅकरनी ना पाच महत्वाचे मुद्दे बघितले. पहिलं म्हणजे पेशीची रचना, ती साधी आहे का, म्हणजे आधी केंद्रकी, ज्यात स्पष्ट केंद्रक नसतं, किती गुंतागुंतीची आहे, म्हणजे दृश्य केंद्रकी, ज्यात स्पष्ट केंद्रक वगैरे सगळं असतं.
हम्म. ठीक आहे, हा झाला पहिला निकष.
दुसरा निकष होता सजीवाच्या शरीराची रचना, म्हणजे तो एकाच पेशीचा बनलाय की अनेक पेशींचा, एकपेशीय की बहुपेशीय.
हं. ओके.
तिसरा मुद्दा होता पोषणाचा, म्हणजे तो अन्न कसं मिळवतो, स्वतःचं अन्न स्वतः बनवतो का वनस्पतींसारखा, स्वयंपोषी, की मेलेल्या गोष्टींवर जगतो, बुरशीसारखा, मृतोपजीवी, की इतरांना खाऊन जगतो, प्राण्यांसारखा, परपोषी.
हां, अच्छा. हम्म. समजलं. पेशी, शरीर रचना, पोषण पद्धत. अजून दोन निकष राहिले?
हो, चौथा निकष होता जीवन पद्धती, म्हणजे तो अन्न निर्माण करणारा आहे का, उत्पादक, की खाणारा आहे, भक्षक, की विघटन करणारा, म्हणजे विघटक.
उत्पादक, भक्षक, विघटक. ठीक आहे.
आणि पाचवा, जो खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे त्यांचा उत्क्रांतीमधला एकमेकांशी असलेला संबंध, म्हणजे फायलोजेनेटिक रिलेशनशिप, कोण कोणापासून विकसित झाला असावा याचा अंदाज.
अरे वा, म्हणजे हा सगळा विचार करून त्यांनी पाच गट पाडले.
बरोबर. या पाच निकषांवर आधारित त्यांनी पाच सृष्टी सांगितल्या.
कोणत्या आहेत त्या पाच सृष्टी?
मोनेरा, यात सगळे साध्या पेशींचे जीव येतात, आधी केंद्रकी, म्हणजे आपले जीवाणू वगैरे.
ओके, मोनेरा.
मग दुसरी प्रोटेस्टा, हे एकपेशीयच, पण यांची पेशी दृश्यकेंद्रकी असते.
हं.
तिसरी कवकसृष्टी, म्हणजे बुरशी, भूछत्र वगैरे. हे परपोषी, जास्त करून मृतोपजीवी.
अच्छा.
चौथी वनस्पती सृष्टी, हे तर माहिती आपल्याला, स्वतःचं अन्न स्वतः बनवणारे.
हो.
आणि पाचवी प्राणीसृष्टी, जे अन्न खातात.
मोनेरा, प्रोटिस्टा, कवक, वनस्पती, प्राणी ह्या झाल्या विटाकरच्या पाच सृष्टी. यामुळे अभ्यास सोपा झाला नक्कीच.
खूपच सोपा झाला.
हे तर झालं मोठ्या सजीवांचं, पण ते जे डोळ्यांना दिसत नाहीत त्यांचं काय? सूक्ष्मजीव.
हम्म सूक्ष्मजीव.
त्यांचं वर्गीकरण कसं करतात? ते किती लहान असतात? आपण ऐकतो मायक्रोमीटर, नॅनोमीटर.
बरोबर. सूक्ष्मजीव खरंच खूप सूक्ष्म असतात. आपण त्यांना मायक्रोमीटरमध्ये किंवा नॅनोमीटरमध्ये मोजतो.
म्हणजे किती लहान?
असं समजा, एक मीटरचे दहा लाख भाग केले की एक मायक्रोमीटर होतो.
बापरे!
आणि एक मीटरचे शंभर कोटी भाग केले की एक नॅनोमीटर.
अकल्पनीय आहे तर.
भागू शकतो. आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी.
म्हणजे विटेकरचे निकष इथे पण लावले जातात.
हो, आदिकेंद्रकी सूक्ष्मजीवांमध्ये मुख्य म्हणजे जीवाणू येतात, बॅक्टेरिया.
अच्छा.
हे साधारण एक ते दहा मायक्रोमीटर एवढे असतात. एकपेशीय, केंद्रक स्पष्ट नसतं. काही स्वतः अन्न बनवतात, काही नसतात बनवत.
उदाहरण?
आपलं दुधाचं दही बनवणारे बॅक्टेरिया, लॅक्टोबॅसिलाय, ते याच गटातले.
अच्छा, ते जीवाणू असतात तर?
हो. मग दृश्य केंद्रकी सूक्ष्मजीवांमध्ये येतात आदिजीव म्हणजे प्रोटिस्टा, काही कवक आणि शैवाल.
ओके.
आदिजीव म्हणजे अमिबा, पॅरामिशियम वगैरे. हे साधारण दोनशे मायक्रोमीटरपर्यंत असू शकतात. एकपेशीयच, पण केंद्रक स्पष्ट असतं.
हे ड- डबक्यातल्या पाण्यात वगैरे दिसतात ना?
अगदी. काही आदिजीव स्वयंपोषी पण असतात, जसे युग्लिना. मग कवक म्हणजे यीस्ट किंवा पावावर येते ती बुरशी.
हां हां.
हे दहा ते शंभर मायक्रोमीटरचे असतात, परपोषी. यांची पेशीभित्तिका कायटीनची असते, हे वैशिष्ट्य आहे त्यांचं.
आणि शेवाल?
शैवाल पण साधारण दहा ते शंभर मायक्रोमीटरचे. हे एकपेशीय किंवा बहुपेशीय असू शकतात आणि महत्वाचं म्हणजे ते स्वयंपोषी असतात. प्रकाश संश्लेषण करतात. क्लोरेला हे त्याचं उदाहरण आहे.
म्हणजे जीवाणू, आदिजीव, कवक, शैवाल हे झाले सूक्ष्मजीव. पण अजून एक नाव नेहमी ऐकतो आपण, व्हायरस, विषाणू.
हम्म.
ते कुठे बसतात या वर्गीकरणात?
विषाणू, व्हायरस हा प्रकार खूपच वेगळा आहे.
वेगळा म्हणजे?
ते इतके लहान असतात, फक्त दहा ते शंभर नॅनोमीटर, म्हणजे जीवाणूंपेक्षाही खूप लहान.
नॅनोमीटर म्हणजे अजूनच लहान.
हो, आणि त्यांना हे ना सजीव आणि निर्जीव यांच्या सीमेवर मानतात.
असं का?
कारण ते स्वतःहून काहीच करू शकत नाहीत. ते नुसते कण असतात. जोपर्यंत ते दुसऱ्या सजीवाच्या पेशीमध्ये जात नाहीत, तोपर्यंत ते निर्जीवासारखेच असतात.
अच्छा.
त्यांच्यात फक्त एक जेनेटिक मटेरियल असतं, डीएनए किंवा आरएनए, आणि भोवती प्रोटीनचं कवच, बस.
मग ते वाढतात कसे?
ते यजमान पेशीत घुसतात आणि त्या पेशीच्या यंत्रणेचा वापर करून स्वतःच्या अनेक प्रती बनवतात आणि शेवटी त्या पेशीला मारून बाहेर पडतात.
अरे देवा, म्हणजे ते परजीवीसारखे झाले.
हो, पण पेशीच्या आतच ते वाढू शकतात, म्हणून ते सजीव आहेत की निर्जीव यावर चर्चा सुरू असते. त्यांना बघायला इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकच लागतो.
म्हणजे थोडक्यात काय, विटॅकरच्या वर्गीकरणात पेशीचा प्रकार, शरीराची रचना आणि पोषण पद्धती हे महत्वाचे मुद्दे.
बरोबर.
आणि सूक्ष्मजीवांमध्ये मग येतात जीवाणू, जे मोनेरामध्ये गेले, मग आदिजीव, कवक, शैवाल हे दृश्य केंद्रकी, आणि सगळ्यात वेगळे आणि सगळ्यात लहान म्हणजे विषाणू.
अगदी. कवक हे मृतोपजीवी आहेत हे लक्षात ठेवायचं आणि आकारमानानुसार क्रम लावायचा झाला तर विषाणू सगळ्यात लहान, मग जीवाणू, मग आदिजीव, कवक, शैवाल वगैरे.
हम्म, मला वाटतं या माहितीच्या आधारावर आता या धड्यातले बरेचसे प्रश्न सुटू शकतील.
नक्कीच. विटाकरची पद्धत आपल्याला एक चौकट देते, एक फ्रेमवर्क, ज्यामुळे एवढी मोठी सजीवसृष्टी समजायला मदत होते.
तर आज आपण पाहिलं की सजीवांची ही जी अफाट विविधता आहे आणि त्यातले जे सूक्ष्मजीव आहेत त्यांचं वर्गीकरण विटॅकर पद्धतीने कसं करतात.
हम्म.
या चौकटीमुळे या गुंतागुंतीच्या जगाचा अभ्यास करणं थोडं सोपं होतं.
हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की विज्ञान कधी थांबत नाही.
बरोबर.
जसजशी आपल्याला नवीन माहिती मिळत जाते, नवीन तंत्रज्ञान येतं, तसतसं हे वर्गीकरण पण बदलू शकतं.
म्हणजे हे अंतिम नाहीये.
नाही. आणि इथेच एक विचार.